नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आता माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अभिनेते प्रदीप वेलणकर. प्रदीपजी, तारांगणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
येत्या बावीस तारखेला गुलाबी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यानिमित्ताने भेटतोय आणि ह्याच्या ट्रेलर लॉन्चला मी उपस्थित होतो आणि त्यावेळी तुम्ही एक खूप महत्त्वाचं भाष्य केलं की तुम्ही ज्या ज्या चित्रपटात एखादा सीनसुद्धा असतो ते चित्रपट तुमचे म्हणजे लोकांना ते आवडतात. तर मला वाटतं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर तिथंपासून आपण सुरू सुरुवात करूया की अशा कोणत्या फिल्म आहेत तुमच्या की ज्यात तुम्ही एक एकच सीन केलायत आणि हां.
आहेत एक चार पाच फिल्म्स आहेत तशा. आणि मला त्याचं हे असं वाटतं की पहिल्यांदा मला असं वाटायचं की एक फिल्मचा रोल मला विचारला तर मला वाटायचं की अरे असं का, म्हणजे काय कमी आहे असं वाटतं, काहीतरी जास्त करता करता येऊ शकतं असं वाटत राहतं.
हम्म. हम्म. बर.
पण एक दोनदा मी असं विचारलं त्या डिरेक्टरला की तुम्हाला खरंच वाटतं का मी ऑल the way असं तिकडनं येऊन एक सीन करावा असं?
हम्म. हम्म. हम्म.
तर ते म्हणाले हो, आम्हाला असं वाटतं की तुम्ही केलं तर आमचं हे हे त्या सीनचं त्याला काहीतरी उठाव मिळेल असं वगैरे.
हम्म. बर. ओके. बर.
म्हटलं ठीक आहे, ओके, तुम्हाला जर कन्व्हिक्शन असेल तर मी पण येऊन करतो.
बर. ओके. हम्म.
अशी एक तीन चार फिल्म मी केल्या. एक एक पहिलीच मी अशी हिंदी केली ती पेज थ्री पेज थ्रीमध्ये होतो.
बर. बर. कोणती, काय नाव सांगाल? ओके, पेज थ्री मध्ये, बरोबर.
ॲक्च्युली पेज थ्रीमध्ये एकच सीन नव्हता डिझाईन, खूप जास्त होते, पण ते त्यावेळच्या परिस्थितीमुळे ते काहीतरी कट होऊन शेवटी एकच सीन राहिला माझा <laughs> त्याच्यामध्ये.
हां. बरोबर.
आणि नंतर सायकल नावाचा एक सिनेमा होता, त्याच्यामध्ये एकच सीन होता मला.
बर.
त्यांनी पण मला कुठे ते ह्याला गुहागरला शूटिंग होतं, तर मी त्यांना म्हटलं एका सीनसाठी मी ऑल the way गुहागरला यावंसं खरं आहे का?
हम्म. बर.
ते म्हणे हो, आलात तर हे तुम्ही आलात तर म्हणजे आवडलं आवडेल आणि करा या तुम्ही.
ओके. बर. हम्म. हम्म.
मग मी सीन वाचला, त्याला डेप्थ होती.
बर.
मग म्हटलं येस येतो मी.
हम्म. हम्म.
तो एक चांगला सीन झाला. नंतर डॉक्टर घाणेकर सिनेमा झाला, त्याच्यामध्ये डॉक्टर घाणेकरांच्या वडिलांचं काम मी केलं, तोही एकच सीन होता आणि त्याचे मला आजपर्यंत फीडबॅक मिळतात त्याचे.
हो, बरोबर. बर बर बरोबर.
असे एक एक सीन केलेले मला नंतर असं जाणवतं की ते सीन महत्त्वाचे असतात, त्याला काहीतरी न त्या कॅरेक्टरला काहीतरी महत्त्व असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग एक सीन करायचं म्हटलं की मला जास्त कॉन्सन्ट्रेशन करतो मी की कुठेही त्याच्यामध्ये लूज पडून मग काहीतरी एकच सीनमध्ये निग्लेक्ट करून असं नाही.
हम्म. बरोबर. बरोबर, असं नाहीये.
तर तुम्ही जर तो कन्व्हिक्शननी केलात ना तर लोकांच्या दीर्घकाळ स्मरणात राहतो.
हम्म. नाही, आणि मला प्रदीपजी महत्वाची गोष्ट काय वाटते की एका सीनसाठी सुद्धा दिग्दर्शक तुमच्या नावाचा विचार करतो, नुसताच विचार करत नाही, तो आग्रह धरतो. तर तुमच्यातला जो नॅचरल ऍक्टर आहे त्याला ती पोच पावतीये.
हो, त्या पोच पावती आहे. आणि त्याच्यानंतर मी असं बघितलंय की खूप काळ मला दीर्घकाळ त्याचा फीडबॅक मिळत राहतो.
बरोबर.
आता इतक्या हो इतक्या वर्षांनी जर मला मिळत असेल की एका सीनला तो अजून तुमचं ते आठवतंय बरं का असं म्हटलं तर कौतुक वाटतं मला.
प्रेक्षकांकडून आठवतं. बर बर. पण या यातला कसा झालाय एक सीन, त्याच्याबद्दल थोडं सांग.
त्या सीनला खूप डेप्थ आहे खरी.
हम्म.
त्याच्यानंतर अश्विनीबरोबर सीन होता, तिचा मी
हम्म.
ओळखीचा डॉक्टर असतो, पण तिला ती ज्या म्हणजे मेंटल ह्याच्यामध्ये सापडलेली आहे त्याच्यातून तिला बाहेर काढण्याचा एक तो सीन आहे तो.
बर. हम्म, हम्म. बर बर
तर लिहिलाय चांगला, नंतर तो स्क्रिप्ट वाईज चांगला असल्या कारणाने आणि आम्ही अश्विनीबरोबर खूप खूप पूर्वी नाटकात काम केलं होतं.
बर बर. कोणतं नाटक होतं हो ते?
प्रेमाच्या गावाजाव्यामध्ये ती माझी बहीण होती.
बर, हे कोणत्या वर्षाची गोष्ट आहे साधारण?
अरे बापरे, खूपच जुनी आहे, मला आता साला आठवत नाही.
खूप ओके, बर बर बर. पण त्यात साधारण किती प्रयोग केले होते तुम्ही?
नाही, तिने एक पाच सात केले, मी होतो.
बर, म्हणजे तुमचा परिचय चांगला होता.
हो, ती गगनभेदी नाटकात पहिल्यांदा आली त्यावेळेस मी त्यांचं दुसरं एक नाटक करत होतो, त्यामुळे परिचय आमचा खूप होता.
बर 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 बर. ओके,
पण एकत्र काम आम्ही तेव्हा तेव्हाच फक्त केलं. नंतर नंतर मी एक सिनेमा केला होता आणखीन, तोही माझ्या मित्राचा होता, त्यामुळे तोही म्हणाला की एक सीन असं असं ते केला होता मी.
त्यामुळे मजा आली हे आत्ता काम करता. हम्म. ओके, बर बर
तो म्हणजे अश्विनी आणि अशोक सराफ होते, विक्रम होते,
बर. वजीर.
वझीर वझीर त्या वझीरमध्ये पण मी थोडंसंच काम केलं, पण अश्विनीची आमची ओळख होत जास्त होती.
वजीर. ओके, बर.
आत्ता आम्ही खूप दिवसांनी भेटल्यानंतर सुद्धा असं वाटलं की चला मजा येईल काम करायला.
ओके, बर बर
मग आम्ही खूप गप्पा मारत आरामशीर सीन केला.
बर.
मला सीन आवडला आणि त्यांनी मला सांगितलं की सीन चांगला झाला आहे.
हा, बर बर. बाकी सध्या तुमचा हा सिनेमा आता येतोच आहे, बाकी आता सध्या तुमचं कोणतं काम सुरू?
अजून एक दोन एक दोन सिनेमा मला वाटतं डिसेंबरमध्ये पण येतील माझे.
बर.
एक हॅशटॅग तदैव लग्न म्हणून आहे, तो येतोय.
हम्म हम्म
त्यात सुबोध आणि तेजश्री आहेत, मी तेजश्रीचा बाप आहे त्याच्यामध्ये, तो एक आहे.
हम्म हम्म. बर
आणि सध्या मालिका मी करत नाही, पण मी एक वेब मालिका डिसेंबरपासून माझी शूटिंग सुरू होईल.
बर. डेली सोप न करण्याचं काही विशेष कारण?
नाही, असं काही नाही, म्हणजे रोल जर मला नाही, असं रोल जर मला आवडला तर मी करतो, मग असं नाही.
ओके, करत नाहीये. ओके, बर बर बर.
पण मला मालिकांचं थोडंसं असं झालं आहे की तो रोल तसाच राहील असंही काही सांगता येत नाही असं.
तोच तोच म्हणा. हा, बर बर बर
पण तरीसुद्धा मला चांगली मालिका अजून एवढ्यात ऑफर झालेली नाही आहे.
बर बर बर
जी झाल्या त्या मला काही फार नाही आवडल्या, त्यामुळे जर करायचं असेल तर आवडलेल्या गोष्टी कराव्यात.
बर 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 बर. ओके. अ, माझं तुमच्याबद्दलचं एक ऑब्झर्वेशन म्हणजे तुम्ही अ, आपल्याकडं खूप कमी नॅचरल ऍक्टर आहेत, म्हणजे त्यांना कोणतीही भूमिका द्या त्यात ते स्वतःचा रंग भरतात आणि सोनं करतात, त्यातले तुम्ही एक आहात. पण माझा प्रश्न तुम्हाला थोडा वेगळा आहे. तुम्ही इतके सुंदर सुंदर भूमिका केलेल्या आहेत, तर तुम्हाला तुम्ही स्वतः ज्यावेळी तुमच्या करिअरकडं बघता, अ, तुम्ही स- खूप समाधानी आहात का काही करायचं राहिलंय असं वाटतंय तुम्हाला, अजून यायला हवंय तुमच्याकडं काम?
नाही, मला खरं म्हणाल ना तर मला समाधानी मी आहे काम केल्याबद्दल, पण मला अजून काम करायचं आहे.
हम्म. बर, ओके.
म्हणजे असं नाही आहे की आता पुरे, आता काही नको बाबा, मला मला मागे बघून बघायची वेळ लबडत नको आहे मला यायला.
<laughs> बस बस. कोणतं काम राहिलंय? बर बर बर.
<laughs> असं वाटतं की अजून मला काम करायचं आहे, चांगले रोल मला अजून ऑफर झाले.
ओके. हा. बर.
आणि आता सांगू का, आता मी एक मालिका केली होती,
हम्म.
माझी तुझी रेशीम गाठ म्हणून, आजोबांची आजोबांची भूमिका, पण त्याच्यामध्ये करण्यासारखं खूप असतं.
हो, खूप सुंदर होते. हो. आणि मला त्याचं महत्व का वाटलं की तिथं तुम्ही रिप्लेसमेंट होतात.
हो,
आधी मोहन जोशी होते, त्यामुळे तुम्हाला तसं अवघड होतं, कारण त्यांनी एक स- सेट केलं होतं, पण त्यांची ओळख थोडीशी मागं ठेवून तुम्ही स्वतःची ओळख निर्माण केली.
सेट केलं होतं. नाही, पण ते चांगलं स्क्रिप्टचं जास्त भाग आहे त्यावर, पण कन्व्हिक्शननी करणं हे आपलं काम असतं.
बरोबर बरोबर
त्यामुळे ते चांगले रोल ह्या एजमध्ये, ह्या एजचे रोल येऊ शकतात आणि ते अजूनही खूप आहेत.
हम्म. बरोबर
तर माझ्या माझ्यापर्यंत रोल यावेत अशी माझी इच्छा आहे अजून. म्हणजे अजून मला एवढ्यात हे नाही आहे की झालेल्या कामावर समाधान मानावं असं नाही.
बर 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 बर
मला अजून पुढे काहीतरी दिसतंय की अजून काम करायला पाहिजे.
अगदी खूप छान प्रदीपजी, मला वाटतं की या चित्रपटाच्या निमित्ताने आपण आज भेटतोय, पण मला तुमचा नंतर सविस्तर वेळ हवाय.
हो, घेऊन
तुमचं अख्खं करिअर इतकं मोठं आहे, त्यातल्याही आपण काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या प्रेक्षकांसमोर मांडूया.
जरूर जरूर.
तुम्हाला संपर्क करतो. तर मी तुम्हाला या चित्रपटासाठी आणि तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you.
Thank you.